Hi friends, SM Classes या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण 12वी कला व वाणिज्य विभागासाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे अर्थशास्त्र, तर या अर्थशास्त्र या विषयातील प्रकरण दुसरे उपयोगिता विश्लेषण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या अगोदर आपण घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत, मग या सिद्धांताचे विधान असेल, या सिद्धांताची गृहीतके असतील, या सिद्धांताचे अपवाद असतील किंवा या सिद्धांताच्या ज्या काही मर्यादा असतील किंवा या सिद्धांतावरती करण्यात आलेल्या ज्या काही टीका असतील तर त्या टीका पाहिलेल्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा जो काही घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत आहे तर या सिद्धांताचे जे काही महत्त्व आहे तर ते महत्त्व आपण पाहणार आहोत. आता घटत्या सीमांत उपयोगितेच्या सिद्धांताचा जर आपण विचार केला तर घटत्या सीमांत उपयोगितेच्या सिद्धांतावरती आपण पाहिलं होतं की काही मर्यादा येतात किंवा काही शास्त्रज्ञांनी काय केलेलं आहे, हा जो काही घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत आहे तर या सिद्धांतावरती काय केलेलं आहे, टीका केलेल्या आहेत. मग घटत्या सीमांत उपयोगितेच्या सिद्धांतावरती जरी टीका होत असली तरी त्या सिद्धांताच्या सार्वत्रिक वापरामुळे हा सिद्धांत काय आहे, एक प्रसिद्ध आणि महत्त्वपूर्ण अर्थशास्त्रीय सिद्धांत असल्याचं आपल्याला दिसून येतं. मग हा जो काही घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत आहे तर या सिद्धांताचं जे काही महत्त्व आहे तर ते महत्त्व काय आहे ते आपण पाहू. घटत्या सीमांत उपयोगितेच्या सिद्धांताचं महत्त्व, मग त्यामध्ये पहिला पॉईंट आपल्याला सांगता येईल की उपभोक्त्यासाठी उपयुक्त. मग हा जो काही घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत आहे तर तो काय ठरत असतो, जो काही उपभोक्ता आहे की जो काय करत आहे विविध वस्तूंचं किंवा वस्तूंच्या नगांचं काय करत आहे, उपभोग घेत आहे, तर या उपभोक्त्यांच्या दृष्टीने काय ठरत असतो तर हा घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत उपयुक्त ठरत असतो. म्हणजे जे काही मर्यादित साधनांमुळे महत्तम उपयोगिता प्राप्त करण्यासाठी वस्तूच्या उपभोगामध्ये वैविध्य असणे काय असते, आवश्यक असते. तर त्यासाठी काय ठरत असतो, उपभोक्त्यांच्या दृष्टीने हा जो काही सिद्धांत आहे तर तो सिद्धांत काय ठरत असतो, उपयुक्त ठरत असतो. म्हणजे जी काही मर्यादित साधने आहेत तर त्या मर्यादित साधनांद्वारे महत्तम म्हणजे जास्तीत जास्त उपयोगिता प्राप्त करण्यासाठी वस्तूच्या उपभोगामध्ये वैविध्यता कशी आणली पाहिजे यासाठी काय करत असतो, हा सिद्धांत उपभोक्त्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा किंवा उपयुक्त ठरत असतो. तर हे काय आहे, घटत्या सीमांत उपयोगितेचं आपल्याला पहिलं महत्त्व सांगता येईल की उपभोक्त्यांच्या दृष्टीने उपयुक्त किंवा उपभोक्त्यांसाठी उपयुक्त. त्यानंतर बघा दुसरं महत्त्व आपल्याला सांगता येईल ते म्हणजे सरकारसाठी उपयुक्त.
मग हा जो काही घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत आहे तर तो सिद्धांत सरकारसाठी सुद्धा काय असतो, उपयुक्त असतो किंवा सरकारसाठी देखील काय होत असतो, उपयोगी ठरत असतो. मग सरकारला विविध आर्थिक योजनांची आखणी करण्यासाठी हा सिद्धांत उपयुक्त ठरतो. त्याचबरोबर सरकारची जी काही विविध प्रगतशील करविषयक धोरणे असतील किंवा किंमत धोरण असेल किंवा व्यापार धोरण असेल तर इत्यादी धोरणांची काय करण्यासाठी किंवा योजनांची आखणी करण्यासाठी काय ठरत असतो, हा जो काही घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत आहे तर तो सिद्धांत सरकारसाठी उपयुक्त ठरत असतो. त्यानंतर पुढचं जे काही महत्त्व आहे ते आपल्याला सांगता येईल मूल्य विरोधाभास. आता हा जो काही मूल्य विरोधाभास आहे तर तो मूल्य विरोधाभास स्पष्ट करण्यासाठी देखील काय ठरत असतो, घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत उपयुक्त ठरत असतो किंवा उपयोगी ठरत असतो. आता मूल्य विरोधाभास म्हणजे काय, तर थोडक्यात आपण पाहू की वस्तूचे उपयोगिता मूल्य आणि विनिमय मूल्य यातील फरक दाखवून हा सिद्धांत काय करत असतो, मूल्याचा विरोधाभास स्पष्ट करत असतो. म्हणजे जो काही उपयोगिता मूल्य आहे आणि विनिमय मूल्य आहे तर यामध्ये फरक दाखवून देण्याचं आणि मूल्याचा जो काही विरोधाभास आहे तर तो विरोधाभास स्पष्ट करण्यासाठी काय होत असतो, हा जो काही घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत आहे तर तो सिद्धांत काय करत असतो, उपयुक्त ठरत असतो. मग आपण पाहतो काही वस्तू अशा असतात की ज्यांचं उपयोगिता मूल्य काय असतं, जास्त असतं, परंतु त्यांचं जे काही विनिमय मूल्य आहे तर ते विनिमय मूल्य कसं असतं, कमी असतं. आणि काही वस्तू अशा असतात की त्यांचं उपयोगिता मूल्य काय आहे, कमी आहे, परंतु त्या काय आहेत, दुर्मिळ प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत, म्हणजे कमी प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत, त्यामुळे त्यांचं जे काही विनिमय मूल्य आहे किंवा किंमत आहे तर ती कशी असते, जास्त असते. आता फॉर एक्झाम्पल आपण घेतलं तर पाणी, हवा, सूर्यप्रकाश यांचा जर विचार केला तर पाणी, हवा, सूर्यप्रकाश यांचं उपयोगिता मूल्य काय आहे, जास्त आहे, म्हणजे त्यांचा उपयोग जास्त आहे, परंतु त्यांची किंमत कशी आहे किंवा विनिमय मूल्य कसं आहे, कमी आहे, म्हणजे त्यासाठी आपल्याला जास्त पैसे त्याच्या वापरासाठी किंवा त्याच्या मोबदल्यामध्ये आपल्याला जास्त किंमत मोजावी लागत नाही. म्हणजे हवा, पाणी, सूर्यप्रकाश यांचा विचार केला तर यांच्या बाबतीत उपयोगिता मूल्य जास्त असते आणि विनिमय मूल्य कमी असते. आणि काही वस्तू अशा असतात की काय असतात, त्या कमी प्रमाणामध्ये उपलब्ध असतात, म्हणजेच थोडक्यात काय की त्या वस्तू दुर्मिळ असतात. मग या दुर्मिळतेमुळे या वस्तूंचं उपयोगिता मूल्य काय आहे, कमी आहे, तरी देखील काय आहे, या ज्या काही वस्तू आहेत फॉर एक्झाम्पल हिरे असेल, सोने असेल, तर या काय दुर्मिळ आहेत आणि त्यांचा उपयोगिता मूल्य काय आहे, कमी आहे, तरी देखील त्यांचं जे काही विनिमय मूल्य आहे किंवा किंमत आहे तर ती काय आहे, जास्त आहे. म्हणून हा जो काही सिद्धांत आहे तर हा सिद्धांत वस्तूचे उपयोगिता मूल्य आणि वस्तूचे विनिमय मूल्य ह्यातील जो काही विरोधाभास आहे तर तो विरोधाभास समजण्यासाठी काय करत असतो, सहाय्य करत असतो. त्यानंतर आपल्याला पुढचं जे काही महत्त्व आहे तर ते सांगता येईल तो म्हणजे मागणीच्या सिद्धांताचा आधार.
मागणीच्या सिद्धांताचा आधार. मग आपण मागणीच्या सिद्धांताचा जर विचार केला तर मागणीचा सिद्धांत हा घटत्या सीमांत उपयोगितेच्या सिद्धांतावरती काय आहे, आधारित आहे. आता मागणीच्या सिद्धांताचा जर आपण विचार केला तर मागणीचा सिद्धांत काय सांगतो, तर वस्तूची किंमत कमी झाल्यास वस्तूची मागणी वाढते आणि वस्तूची किंमत जास्त झाल्यास काय होत असतं, मागणी कमी होते. मग हा जो काही मागणीचा सिद्धांत आहे तर तो मागणीचा सिद्धांत काय आहे, घटत्या सीमांत उपयोगितेच्या सिद्धांतावर आधारित आहे. म्हणजेच थोडक्यात काय की घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत हा काय आहे, मागणीच्या सिद्धांताचा आधार आहे. मग या मागणीच्या सिद्धांतामध्ये काय होत असतं, तर वस्तूची किंमत कमी झाली की वस्तूची मागणी वाढते, वस्तूची किंमत जास्त झाली की वस्तूची मागणी कमी होते. मग जेव्हा वस्तूच्या नगसंख्येची अधिक अधिक खरेदी उपभोक्त्याकडून केली जाते तेव्हा सीमांत उपयोगिता काय होत असते, क्रमशः घटत जात असते. म्हणून फक्त कमी किमतीला वस्तूची जास्त नगसंख्या काय केली जाते, व्यक्तींकडून किंवा उपभोक्त्याकडून खरेदी केली जाते. म्हणजे थोडक्यात काय की हा जो काही घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत आहे तर तो घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत थोडक्यात मागणीच्या सिद्धांताचा आधार असल्याचा आपल्याला दिसून येतो. किंवा हा जो काही मागणीचा सिद्धांत आहे तर तो मागणीचा सिद्धांत घटत्या सीमांत उपयोगितेच्या सिद्धांतावरती आधारित असलेला आपल्याला दिसून येतं. म्हणजे थोडक्यात काय की आपण का म्हटलेलं आहे की हा जो काही सिद्धांत आहे तर तो सिद्धांत मागणीच्या सिद्धांतावरती आधारित आहे. तर आपण पाहतो की जे काय वस्तूंची नगसंख्या असेल तर ती नगसंख्या काय केली, अधिक अधिक उपभोक्त्याकडून खरेदी केली गेली तर त्यापासून मिळणारी जी काही सीमांत उपयोगिता आहे तर ती सीमांत उपयोगिता काय होत असते, क्रमाक्रमाने घटत जाते. म्हणजे घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत आपल्याला काय सांगतो, हेच सांगतो की वस्तू व्यक्तीजवळ असणारे जे काही नगसंख्या असेल किंवा वस्तूचा असणारा साठा आहे तर तो साठा जसजसा वाढत जातो तसतसा त्यापासून उपभोक्त्याला प्राप्त होणारी सीमांत उपयोगिता क्रमशः घटत जाते. मग हा जो काही उपभोक्ता आहे तर तो उपभोक्ता काय करत असतो, नगसंख्येची अधिक अधिक खरेदी ज्यावेळेस उपभोक्त्याकडून केली जाते तेव्हा सीमांत उपयोगिता क्रमाक्रमाने काय होत असते, घटत जाते. म्हणून हा जो काही उपभोक्ता आहे तर तो उपभोक्ता काय करत असतो, फक्त कमी किमतीला वस्तूची जास्त नगसंख्या काय केली जाते, या उपभोक्त्याकडून खरेदी केली जाते. म्हणजे थोडक्यात काय की घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत हा काय आहे, मागणी सिद्धांताचा आपल्याला आधार असल्याचा दिसून येतो. तर हे सर्व काय आहेत, घटत्या, हे सर्व आपल्याला काय सांगा येईल, घटत्या सीमांत उपयोगितेच्या सिद्धांताचे महत्त्व किंवा त्यालाच आपण थोडक्यात काय म्हणू शकतो, फायदे सांगता येतील. त्यामध्ये आपण बघा, पहिला फायदा पाहिला किंवा पहिलं महत्त्व पाहिलं ते म्हणजे उपभोक्त्यांसाठी उपयुक्त. म्हणजे हा जो काही सिद्धांत आहे तर तो सिद्धांत उपभोक्त्यांसाठी काय आहे? उपयुक्त आहे. त्यानंतर आपण जो काही दुसरा फायदा पाहिला किंवा दुसरे महत्त्व पाहिले ते म्हणजे सरकारसाठी उपयुक्त. म्हणजे सरकारला विविध प्रकारची धोरणे असतील, किंमत धोरण असेल, व्यापार धोरण असेल, करविषयक धोरण असेल किंवा विविध आर्थिक योजना असतील तर त्या ठरवण्यासाठी किंवा आखण्यासाठी काय होत असतो? हा सिद्धांत उपयुक्त ठरत असतो. त्यानंतर मूल्य विरोधाभास, मग वस्तूमध्ये असणारा जो काही मूल्य विरोधाभास आहे तर तो मूल्य विरोधाभास समजण्यासाठी काय करत असतो? हा सिद्धांत सहाय्य करत असतो. त्याचबरोबर आपल्याला पुढचं महत्त्व किंवा फायदा सांगता येईल की हा जो काही घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत आहे तर तो सिद्धांत मागणी सिद्धांताचा काय आहे? आधार आहे. तर हे सर्व काय आहेत? घटत्या सीमांत उपयोगितेच्या सिद्धांताचे फायदे आहेत किंवा महत्त्व आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नंतरच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती प्रेस करा. Thank you.